प्रेम राजांविषयी, राजांचं रयतेविषयी होतं. एक सुंदर कविता आहे, मी तुम्हाला कविता सादर करून दाखवतो. ती मी 2 दिवसापूर्वी लिहिलेली आहे. आवडली तर नक्की टाळ्या वाजा. पहा. आई मला शिवाजी व्हायचंय. कविता काय आहे? होय, मला शिवाजीच व्हायचंय. ऐकलत ना तुम्ही? पुन्हा एकदा ऐका, मला शिवाजी व्हायचंय. आणि मला माहित आहे, शिवरायांसारखी दाढी वाढवली म्हणजे कोणी शिवराय होत नाही. शिवरायांसारखी तलवार घेतली म्हणजे कोणी शिवराय होत नाही. शिवरायांसारखी चंद्रकोर लिहिली म्हणजे कोणी शिवराय होत नाही. शिवरायांसारखं घोड्यावर बसलं म्हणजे कोणी शिवराय होत नाही. अरे एवढंच काय, साक्षात शिवरायांसारखं दिसलं तरी सुद्धा कोणी शिवराय होत नाही. मग मला काय करायचंय? मग मला काय करायचंय? मला शिवरायांना खूप खूप वाचायचंय. मला शिवचरित्र व्हायचंय. आई मला शिवराय व्हायचंय. आई मला शिवराय व्हायचंय. राहिला प्रश्न तुमचा, माझी तेवढी पात्रता काय? मी शिवराय होईल, माझी तेवढी पात्रता काय? अरे मी सांगतो ना, या जगामध्ये कुणाचीच एवढी विद्वत्ता, शूरता आणि बुद्धिमत्ता नाही की ते शिवराय होतील. पण शिवरायांच्या विचारांना तर आपण वाचू शकतो. शिवरायांच्या विचारांना तर आपण वाचू शकतो. त्या विचारांचा पाईक मला व्हायचंय आणि आई मला एक दिवस शिवराय व्हायचंय. आई मला एक दिवस शिवराय व्हायचंय. शिवरायांनी जे कार्य केलं ना, ते जगात कुणाला नाही जमलं. शिवरायांनी जे कार्य केलं ना, ते जगात कुणाला नाही जमलं. अवघ्या वयाच्या 14 वर्षी शिवरायांनी प्रतिज्ञा घेतली होती की मी कुणाचा नोकर आणि कुणाचा चाकर होणार नाही. मग मी काय करेल? मी स्वतःच स्वराज्य स्थापन करेल आणि असं असं असंच मला काहीतरी करायचंय. आणि आई मला एक दिवस शिवराय व्हायचंय. आणि आई मला एक दिवस शिवराय व्हायचंय. शिवरायांना वाचलं खूप, पण आता शिवरायांना समजून घ्यायचंय. शिवरायांना वाचलं खूप, पण आता शिवरायांना समजून घ्यायचंय. अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाची बोटे तोडली, आग्र्यातून सुटका केली, सुटकेची लूट झाली, बस फक्त एवढे शिवराय, बस फक्त एवढे शिवराय. यापुढे सुद्धा शिवराय आहेत. एक मिनिट, एक मिनिट. यापुढे सुद्धा शिवराय आहेत. शिवराय म्हणजे जगातील सर्वात मोठी हायली इंटेलेक्च्युअल माइंड. अरे अरे अरे, इकडे लक्षात, तुमच्यासाठी डीजे आता. हायली इंटेलेक्च्युअल माइंड म्हणजे शिवराय, that is called an economist म्हणजे शिवराय, अन इंजिनियर म्हणजे शिवराय. शिवरायांनी जे कार्य केलं ते जगात कुणाला नाही जमलं, असं मलाही काही करायचंय. आणि आई मला एक दिवस शिवराय व्हायचंय. आणि आई मला एक दिवस शिवराय.